नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की आता मिथुन काका जीवाला भेटण्यासाठी त्याच्या रूममध्ये आलेले असतात. तर जीवा मिथुन काकाचे आभार मानत असतो की आज तुझ्यामुळेच घरामध्ये कोणालाही सत्य माहीत पडलेलं नाही आहे. त्यावर काका म्हणतात की अरे पण तू हे कधीपर्यंत सत्य लपवून ठेवशील? तुला एक गोष्ट चांगलंच माहिती आहे, सत्य कितीही वेळ लपून राहत नाही. त्यावर जीवा म्हणतो की आता सत्य लपवण्याची गरजच नाही आहे, मी माझं आणि काव्याचा प्रेमाचा अंत करून टाकला आहे. आता आम्ही दोघे कधीही एकत्र येऊ शकत नाही अथवा मला यायचंही नाही आहे. मी तुला त्या दिवशी सांगितलं आहे की नंदिनी माझं भविष्य आहे आणि काव्या माझा भूतकाळ होता. त्याचवेळी तिथे नंदिनी चहा घेऊन आलेली असते, पण मात्र ती आत न जाता दाराच्या बाहेर उभं राहून सगळं त्यांचं बोलणं ऐकू लागते. तर इथे जीवा मिथुन काकांना म्हणतो की हे बघ, आमच्या प्रेमाचा अंत झाला आहे आणि तुला जे काही माहिती आहे ना तू सुद्धा आता विसरून जा. उगाच या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुलाही त्रासच होणार आहे. तर आता नंदिनीने अर्धवटच बोलणं ऐकलेलं असतं आणि ती विचार करू लागते की कोणत्या प्रेमाचा अंत झाला आहे. म्हणजेच मिथुन काकांनासुद्धा त्या टाटूवाल्या मुलीबद्दल माहिती आहे का? आणि जर का जीवा अजूनही त्या मुलीबद्दल मिथुन काकाशी बोलतायत तर मला त्या मुलीला शोधून काढावंच लागेल आणि आता या सगळ्यांमध्ये मला मिथुन काकाच मदत करतील. आणि मित्रांनो, काव्याने सुद्धा जीवाच्या आयुष्यातून निघून जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. जीवाला विसरून काव्या आता तिच्या आयुष्यात पार्थला संधी देणार आहे. दोघांचंही मैत्रीवरून आता प्रेमात रूपांतर होताना आपल्याला पुढे पाहायला मिळेल.